महाराष्ट्र राज्य पायाभूत विकास महामंडळाने कळंबोली जंक्शनची सुधारणा करण्यासाठी नव्याने उड्डाणपूल व भुयारी मार्गाचे काम हाती घेतले आहे. या कामामुळे कळंबोली गावातील काळभैरव मंदिर आणि काही घरे बाधित होणार असल्याची भीती व्यक्त करण्यात येत होती. या पार्श्वभूमीवर संबंधित अधिकाऱ्यांनी कळंबोली ग्रामस्थांसोबत बैठक घेऊन मंदिर तसेच घरांना धक्का न लावता विकास कामे केले जातील असे आश्वासन दिले आहे. तसेच काळभैरव मंदिराजवळील अंडरपास बंद झाल्यास ग्रामस्थांना सोयीचा पर्यायी रस्ता देण्यात येईल असेही आश्वासन दिले आहे. यावेळी ग्रामस्थांनी सार्वजनिक कामांसाठी स्वतंत्र भूखंड देण्याचीही मागणी केली आहे.
आज महाराष्ट्र पायाभूत राज्य सुविधा यांच्यामधून म्हणजे एम एस I डीच्या जे अधिकारी होते त्यांच्यामधून कळंबोली या जंक्शन ठिकाणी जे उड्डाणपूल ब्रिजचे काम चालू होत आहे त्या संदर्भात आम्ही गेल्या पंधरा दिवसा अगोदर यांना निवेदन दिलं होतं का कळंबोलीचं जे रस्त्याचे काम चालू होतं त्यामुळे आमच्या मंदिरात जो सभागृह आहे, मंदिर आहे, मंदिराचा भाग तुटतोय, त्याबरोबरला काही ठिकाणी शे- आमच्या जे शेतकरी आहेत त्या शेतकरी बांधवांचे घरं तुटतात. तर त्या संदर्भात यांना निवेदन दिलं का आपण एक एकत्र एक जॉईंट मिटिंग घ्या, अन्यथा आम्हाला यावेळेला तर आम्हाला आंदोलन केलं होतं. पण त्यांनी आज आमचा मान ठेवून आम्हाला या ठिकाणी बोलवलं. आज महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधाचे जे मुख्य अधिकारी होते जे हिंगे साहेब आहेत त्यांनी बोलवलं. तसेच त्या जे ठेकेदार आहेत त्या ठेकेदाराचं एक जॉईंट मिटिंग केली. त्या सर्वांना आमचे सर्वच ग्रामस्थ नगरसेवक सगळे एकत्रित आम्ही बैठक केली. आज या बैठकीमध्ये त्यांनी एक आम्हाला आश्वासित केले आहे का जो आमचा मंदिरचा भाग असेल किंवा इतर शेतकऱ्यांचे घरं असतील ती तुटणार नाही या पद्धतीचं आमचं लेआउट करून ते आम्ही काढतोय, ते काढण्याचा प्रयत्न केला, त्यांनी आश्वासन दिले, त्याबद्दल आम्ही त्यांचा आभार मानले. परंतु हे आम्हाला नुसतं तोंडी नकोय तर कागदावर पाहिजे आणि सर्वे पाहिजे. तर त्याचबरोबर त्या हिंगे साहेब आणि त्यांचे जे ठेकेदारचे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत माणसं, त्या सर्वांनी एक सिडकोचे अधिकारी व इतर सर्वच त्यांचे अधिकारी या सर्व सोबत एकत्र एक जॉईंट सर्वे करतो म्हणून आज आम्हाला सांगितले. तर जॉईंट सर्वेमध्ये कुठे कुठे रस्ता एक्झॅक्ट जाणार आहे, आम्हाला जे का कळंबोलीचा गावचा जो काळभैरव मंदिर आहे त्या ठिकाणी जो अंडरपास आम्ही एम एस I डीच्या माध्यमातून जो आम्ही मंजूर केला होता आणि तो जाण्या येण्यासाठी म्हणजे पनवेलला जायसाठी पण तोच रस्ता आहे आणि एक नावडा साईडला जाणारा रस्ता आहे तोही आमचा बंद होतोय. तर त्या दृष्टिकोनात आम्ही त्याचीही चर्चा या ठिकाणी केली का आम्हाला समजा कळंबोली गावातून लोकांना निघायचं असेल तर कळंबोलीतून निघता वेळी जे ज्येष्ठ नागरिक असेल, महिला वर्ग असेल, ते डायरेक्ट कळंबोलीतून म्हणजे भीमाचेकडनं आणि भीमामधून आपल्या आसोडगावच्या रस्त्याने आणि त्या साईडनं तो पनवेलला रस्ता जातो. तर असा रस्ता आम्हाला खूप एक दोन तीन किलोमीटरचं अंतर होणार आहे, तर आम्हाला ते मंजूर नाही. अन्यथा आम्ही त्यांना सांगितले का वीस तारखेच्या नंतर आम्ही या ठिकाणी मोठं आंदोलन करू, भले ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणला बसावं लागले तरी बसणार, परंतु त्यांनी सांगितलं का तशी वेळ काय आम्ही तुमच्या येऊन देणार नाही. आज घडीला त्यांनी आम्हाला आठ दिवसाचा एक मुदत मागितलेली आहे. आठ दिवसाच्या अगोदर आम्ही ते पूर्ण त्या ठिकाणी सर्वे करतो, जेणेकरून तुम्हाला कळंबोली गावातून निघत असताना तुम्हाला पनवेलला कशा पद्धतीने रस्ता देता येईल तो एक पाय त्यांनी एक मंजूर केलेला आहे. प्लस त्याचबरोबरला नावड्या साईडला जाणारा एक जो रस्ता पाहिजे आम्हाला तो एक मंजूर आहे. आणि महत्त्वाचा याच्यात गेल्या पंचवीस तीस वर्षापासून या ठिकाणी माझे सरपंच, माझे नगरसेवक तीस वर्षापासून या सिडको आणि महाराष्ट्र शासनाला आणि कलेक्टरला आम्ही आमच्या गावासाठी नागरिक सुविधासाठी भूखंड मिळावं यासाठी वारंवार पत्र दिले आहे. आज तीस वर्ष होऊन गेले तरी सिडकोच्या मधून आज आज घडीला आम्हाला गावात एक सध्या जो होळीचा सीझन असतो, म्हणजे होळी असते, ते होळी पेटवायला जागा नाही, मंगल कार्य लग्न लावायला जागा नाही आहे. आणि अशा ठिकाणी जी काही जागा मोकळी, एक दोन एकर जागा त्या ठिकाणी गावासाठी गेले तीस वर्षापासून आम्ही ग्रामपंचायतच्या मधून या गावकीच्या मधून सांभाळून ठेवले. त्या ठिकाणी जर इतर सोशल फाउंडेशनला, फाईव्ह स्टार हॉटेलला जर तुम्ही भूखंड देणार असेल तर आमचा ग्रामस्थांचा पूर्ण विरोध आहे. आणि आजच्या वेळेला जर तिथे आम्हाला कुठलीही सुविधा दिली तर सिडकोच्या विरोधात आणि एम एस I डीच्या विरोधात आम्ही बेमुदत उपोषण केला बसणार. आज ही तशी आम्ही त्यांना ग्वाही दिली, परंतु तशी वेळ येऊन देणार नाही आजच्या वेळेला सांगितले. त्याच्यामुळे आज आम्ही आठ दिवस यापासून थांबणार आहे. म्हणून तुम्हाला आम्ही धन्यवाद देतो.
तर पाहायला गेलं तर जो सिडकोचा किंवा प्रशासन एम आर डीचा प्रोजेक्ट आहे त्या ठिकाणी नागरिकांना त्याचा त्रास होणार आहे, कशा प्रकारचे प्लॅनिंग दिलेले काय?
नाही, ॲक्च्युली आम आम्हाला त्यांनी ज्या त्याबद्दल दाखवलेलं आहे भविष्य, त्यांचं म्हणणं म्हणजे जवळजवळ दोन हजार सेहेचाळीसपर्यंत ह्या याचा कोणालाही त्रास होणार नाही, म्हणजे सेहेचाळीसपर्यंत ट्रॅफिक सिग्नल फ्री असणार आहे अशा पद्धतीने त्यांनी सांगितले. परंतु ज्या ठिकाणी ग- ज्या ज्या गावाची जमीन संपादित झालेली आहे, त्या गावाची संपादित जमीन आली आहे, तिथून जो सर्कल जाणार आहे त्या गावाला जर त्या सुविधा मिळत नसेल तर मग आम्ही कसं करणार? ज्या गावा ज्या गावाच्या इथून हा सर्कल निर्माण होतो, मग तो पुण्याला जातो, मुंबईला जातो, समजा ना नागपूर साईडला जातो, या सगळ्या ठिकाणी जाणारा हा चौथरी रस्ता आहे. तर ज्या ठिकाणची गावाची जमीन संपादित आहे त्यांना त्या नागरिक सुविधा मिळावा त्या दृष्टीने आम्ही या ठिकाणी भांडलो गेलो. त्याच्यामुळे आम्हाला जाण्यासाठी जर रस्ता पाहिजे तो आम्हाला रस्ता मिळाला नाही तर आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार असे त्यांना हे दिलेले आहे.
तर या ठिकाणी पनवेल असेल, पुणे किंवा मुंबईला जाणार रस्ता एकदम मुकाट होऊन म्हणजे सुरुवात होणार आहे. पण पाहायला गेलं तर मुंब्रा आणि या पनवेलच्या मार्गावर जाणार त्या ठिकाणी फास्ट जाणार आहे आणि त्या ठिकाणी अडकण्याचा म्हणजे कंपनी या ठिकाणी अडकण्याचा प्रयत्न होणार आहे. काय
तसं काय भविष्य दृष्टीने प्रत्येक राज्य शासनाच्या मधून असे प्रोजेक्ट निघत जातात. आज ह्या ठिकाणी त्यांनी जसं सांगितले सेहेचाळीस वर्षाच्या दोन हजार सेहेचाळीस पर्यंत हा फ्री सिग्नल म्हणून होणार आहे, परंतु तसं होणार नाही. आज इथे आज जी संकल्पना आखलेली आहे, इथे हा सर्कल बनतो, त्याच पद्धतीचा भविष्यात आपल्याला नावडा साईडला पण याच पद्धतीने करावं लागणार आहे. पनवेलला जो शनी मंदिर आहे त्या ठिकाणी अशाच पद्धतीचा ब्रिजचा पूर्ण नियोजन करावं लागेल आणि त्या दृष्टीने ते सर्कल पुढे पुढे वाढत जाणार आहे आणि त्या पद्धतीने म्हणजे सुरळीत व्यवस्था गाड्यांसाठी होणार आहे.
तर नागरिकांना त्यांनी मार्ग कशा प्रकारचे दिले, काय सांगितलं? म्हणजे आता जो वेळ लागणार आहे ब्रिज बाजूने.
नाही, आता आपण पाहिलं असेल तर शासनाच्या वतीने अधिसूचना जारी झाली आहे की सहा महिन्यापर्यंत हा कळंबोली जंक्शनच्या जाणाऱ्या ज्या गाड्यांच्या यांच्या ओव्हरलोडच्या गाड्या आहेत त्यांना या ठिकाणी बंदी होणार आहे. म्हणजे आस्ते आस्ते त्याचं स्टेप बाय स्टेप करणार आहे. परंतु या हे करत असताना या ठिकाणच्या राहणाऱ्या ज्या आजूबाजूच्या आहेत, त्यात कळंबोली गाव असेल, आसोड गाव असेल, नौपाडा असेल, कामोठा असेल, या आजूबाजूच्या गावचा याच्यामध्ये विचार केला पाहिजे राज्य शासनाने. आणि या जिथे रस्ता करणारे जे प्राधिकरण त्यांनी लोकांनी विचार केला त्या ठिकाणी जाणार. आता कळंबोली गावचा आम्ही त्या विचार करतो, त्या कळंबोली गावातल्या लोकांना या ठिकाणी कसं जाणार, परंतु या ठिकाणी आसोड गाव आहे, नौपाडा आहे, कामोठा आहे, या ठिकाणी त्यांना जाण्यासाठी या सर्कलमधून रस्ता कसा आहे? आणि त्यातली प्रतिनिधी लोकप्रतिनिधी कोणी या ठिकाणी आले नाही. मी तर आपल्या Prabhat Parv News चॅनलमधून सांगेल का आपण कामोठा असेल, आसोडगाव असेल, नौपाडा असेल, या आजूबाजूचे जे पण गाव आहेत, तुम्ही आपण या पण या ठिकाणी या M S I डीच्या एम एस I डीच्या प्राधिकरण यांना भेटा आणि यांना विचारा का आम्हाला जाण्यासाठी रस्ता कुठून ठेवणार आहे. आज आम्ही कळंबोली ग्रामस्थ लोक एकत्र एक खूप दूर झटले आहोत. आम्हाला आज आमची अडचण आम्हाला समजतं. आज सगळं झाल्यानंतर आपण याच्यात बेसावध राहू नये म्हणून आपल्यामधून आपल्याही नागरिकांना सगळ्यांना इथल्या स्थानिक नागरिकांना विनंती केली की आपण याच्यामध्ये या ठिकाणी या प्राधिकरणाला येऊन भेट द्या आणि आपल्याला जाण्यासाठी रस्ता कसा आहे, कसा ठेवणार आहे, भविष्यात भविष्यात अडचण काय होणार आहे याच्या आपण आपल्यामधून हे करा, सूचना करा असं म्हणून विनंती करतो.